नाही नाही पडायचं.
काय मी स्वतःच्या जीवाक आधी भीता.
कोण भीता?
मग आणतलो कशी असो उलटो रवलं तर तोंडार पडतलं.
डायरेक्ट धड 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 खाली.
असो ए तो असो राहून गेलो, मी असो.
खाया.
काय वर राहू प्लास्टिक टाकत होतो भागा खाली.
अरे ही आधी कौला काढू होई ना.
बोल गुड्ड्या, काय वाट बोलाचा बोल रे.
ह्याच्या खाली घालूसाठी.
डायरेक्ट टाकायची, फक्त वर करू.
अशी अशी कशी टाकतलो?
एक एक कवाल टाकू का?
हे एक एक नाही, ती काढ एक लाईन.
एक लाईन काढू का तुझी?
हा, एक लाईन काढ, घाल भुतूर आणि नंतर वरतून लाव.
नंतर लावू भैया.
तितकीच हवं, तितक्याच मापात.
हो, तितक्याच तितकीच लाव.
तितक्याच मापात घ्या, टाकू वर.
आधी घेता रे या तरी.
काढ आहे का?
पाऊस येईल.
गाईज, ह्याचा नंबर देत आहे डिस्क्रिप्शनमध्ये. जर कौला साफ करूची असली, कागद लावचो असलो तर एका बोलवा.
बरं, फोन आहे तो, नवीन काय?
नाही.
अरे ह्या बंद करा, चालू आहे.
काय बंद करू?
मोबाईल बंद कर. त्याच्यात केले फोन चालू जा, बंद होत नाही होतो. पाण्याच्या मम्मीच होतो मी आधी फुकट तिच्या फोनवर फोन केला.
झालो बघ.
हॅलो.
होय होय, ती आधी कोण्यावरची ना.
त्याच्यावर बोलतो की अजून आवाज ऐकायचा होतो. तूच केलं पण ती.
नाही, आधीच होतो.
भाई माझं नाव सांगते ना तरी याला कायला मीच गावते त्यांका.
ब्रँडेड माणूस तू बाबा.
ब्रँडेड माणूस तू. राजकारणात उभं करू तो उभं राहिला तरी पडतला.
काय जोक मारले हसा रे.
<laughs>
लेट करून. काहीच बघा, कागद लावत कौला काढता.
जाऊ का? दोन्ही साईडने जातो.
नको, आधी वरती आहे मग काढू.
तुल्या तू जाऊ नको, कौला पडते. हे बघतात बघा, हे बघा कसं बघता. काय गुड्ड्या मेला कामा कर जाय ना, बघून काय आहे.
काय बसायला होतं.
आम्ही आता आळशी आहे.
वर चढ.
सगळे झोप जाऊन.
हे बघा कसो यश, ते पॅन्ट पण किती ठेवलं.
पॅन्ट काढ, पॅन्ट किती ठेवलं?
काढताय वाईट माझ्या जास्त गरम झाला का काढ पडतो.
व्हिडिओ व्हायरल होऊ दे. हे बघा, दुसरं चढलो आता खडी क्रमांक.
थोबाड सोडीन. ती काढ ना, हयली घेता येते. पहिली आधी चालू कर.
या तोडू काय? प्लास्टिक काय कधी?
ते गुड्डा काय बोलायचा? मोबाईल कसलो बघत? कामा करा कामा.
जा ताटपत्री घाल जा.
अकडचा उचलायचा कधी
तर गाई आता ठुल्याक चढवतं ते बघा वर. एका कौलावर चढू नको, कौला हलतीत.
ए मधी हय पाहिजे नको रे तो हय पाहिजे नको. हे सरी असतात नाही शिरे ह्याच्यावर पाहिजे.
वर ठेवतो, घेतो.
असो विचार नाही द्यायला. मध्ये तू पन्हाळा दिलंस तर खूप सलाम साहेब. Hi guys.
सलाम केमचो कसं काय?
हे काय घेतो ना.
आता कशी
हा, कसे व दोघे पण वाटतात ते.
ऋतू तू टी शर्ट काढ, मॅचिंग वाटतं.
काय माहिती मॅचिंग दोघांचे पण हाडका हाडका दिसतली.
बॉडी बिल्डर बॉडी दाखवता.
होय.
चेन व 50 तोला.
नाही काढलं तरी झालं त्याच्यातनंच.
ते ती कौला काढून होती. हा ठेव, ह्या काही जायच नाही. गेला तर बघूया.
काही दुसरे ब्लॉगर.
वरच्या वरच्या कौलांवरच पाहिजे ते इथे चांगले.
तिथं खाली टाकून दे.
ह्याच्यातल्या गोष्टींचा भरोसा राहू नका. वरच्या वरच्या.
नवरी.
आता माझा डायरेक्ट कसं एक स्टेप बाय स्टेप म्हणतो.
हा, स्टेप बाय स्टेप.
घे स्टेप बाय स्टेप.
हा चला चला.
पावशे लोक असे धरून राहा.
कौलान काय लपूचा स्वतःक नाही.
हा?
कागद लहान करू लागले.
आणि वर तरी कागद असा भरपूर ह्यो
आम्ही बोललेला एक मग घेताना.
खाली येऊ नको रे.
काय.
एक साईड वर.
जातो वरपर्यंत ना.
ढेल सोड, ढेल ढेल.
सावकाश बाबा.
कौलाची.
आतमध्ये घेऊक सांग थोडो. वडून वडून घेऊक सांग. खाली लय लमता, खाली लया.
खाली लय. आतमध्ये वर.
मग भरपूर गेलो.
खाली गेलं या म्हणता.
बघ रे किती आता गुड्डा. लया ना.
खाली जरा त्या साईडीन दाराच्या ओढ कर, बाकी बरोबर.
दादाचे येतो ना कडसून वरती.
खायनावर येतो मग बरोबर हा.
हा हा, एवढं जास्त नको वडू.
चल आज बांधून चल तसा जसा असा तसा बांधित चल मग रशी असते.
रितूकडनं वड फक्त. यश बोल मेला.
हा. काय बोलतो? हा बघ असा होता. जरा जरा लूज कर कडसून आणि बांध.
तुम्ही हकडेसून तांदूळ नाही ना, हकडेसून
कडसून कसा जाणार
खरं ताणतलो कशी?
तांदूळ घेऊ काय?
बांधतलं कशी असं उलट ठेवलं तर तोंडार पडतलंय.
एक एक बात
डायरेक्ट थर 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 खाली.
एक बात नाही ना,
सेटिंग कर नको.
असो ए तो असो
पहिला
माझी
राहून मी असो थंय
खाया
तिकडे जाता.
आपटला फोन. नाही झाला असतो.
नाही जला असता हो.
नाही असतो.
आधी कागद टाकून घेऊ होता आतमध्ये, त्याच्या खाली कागद टाकून तरी घेऊया ये.
एक आयडिया करा, सगळी कौला काढ यश.
कसं घेतलंस तू?
बघ.
यश, सगळी कौला काढ, रिपीट कागद घाल आणि त्याच्यावर कौला घाल.
बांगी दे म्हणजे हातावर
आता सरळ करतो कागद तकडे सोड.
वड रे वड, अकडे वड, अकडे रितेशच्या साठी.
तोंड फोडून घेऊन तर पाहिजे.
ए हा उचल ना, कवाला इथं ती कवला उचल.
काय उचलू? थांब जरा थांब.
हळू दातार पडशीत.
बघ.
झाला रे झाला.
वड वड.
ऐतीर वड येस तो पाय हा हा
अरे माझ्या भाव्या वड. हा
हा माझ्यावर मारा मारे का.
माझं पाय आहे तो, माझं लेग पीस आहे तो.
बांधू काय
हा बांध तू, बांध तू, बांध.
तू?
हा.
ही कवला ही वर ठेवू ही.
काय वर राहू प्लॅस्टिक कागद येतो भागा तरी खाली चिपटा आणि
परत काय काय करत वर ठेवायची.
खाली घे, होई असते ते गवे एक एकच घे.
काय
मला पावसात
काय रडायचा?
टाकून उघड, डोक्यात पडलं तर टाके पडतील.
ये होता नाही कॉक पडतेली रखा देताला काय म्हणतलो पाय रडतो.
गड्डर दोन हातांतर काय नाही पडायचं.
काय मी स्वतःच्या जीवाक आधी भीता.
कोण भिता?
मग खाली काय पडत नाही, पडलं तर माती या धडे नाही हो.
जा बाबा पावसा लय नको रे.
मग हे कडे पडल्यानंतर काय बघताना हे काय सोडलं काय?
अरे नाही तुका सोडणार कसे.
जास्त सरळ नाही रे.
बाकी आहे की
उभी
जास्त सरळ नाही, फक्त उभी आहे.
ये आपला.
उडी मारायचं.
अरे धर खाली आता नाही का? अरे निसनी धर, निसनीच्या पावणे का.
तुका एका कौलान का ती कौला खाली खाली.
एका
ये इलं आता काय.